शिरपूर तालुक्यातील सर्वात जुनी सहकारी बँक असलेल्या दि शिरपूर मर्चंट बँकेच्या निवडणुकीत अपेक्षेप्रमाणे सहकार पॅनलने सर्व जागा जिंकून आपला झेंडा फडकावला. प्रतिस्पर्धी बँक बचाव पॅनलला खाते उघडण्यातही अपयश आले. पॅनल प्रमुख किरण दलाल यांनी नजीकचे प्रतिस्पर्धी प्रकाश कलाल यांचा तब्बल एक हजार दोनशे पंच्याण्णव मतांनी दणदणीत पराभव केला. मर्चंट बँकेसाठी चोवीस डिसेंबरला पंचेचाळीस टक्के मतदान झाले होते. पंचवीस डिसेंबरला सकाळी नऊ पासून बाजार समितीच्या गोडाऊनमध्ये मतमोजणीला सुरुवात झाली. दुपारी साडे अकरापर्यंत सर्व निकाल जाहीर करण्यात आले. निवडणूक अधिकारी मनोज चौधरी, सहाय्यक अधिकारी दुसाने यांच्या मार्गदर्शनाखाली मतमोजणी झाली. तत्कालीन चेअरमन प्रसन्न जैन यांच्या बेकायदेशीर कर्ज प्रकरणामुळे बँकेची पत खालावली असून थकीत कर्जाचे प्रमाणही वाढले आहे. बँकेची प्रतिमा सुधारून बँक पुन्हा ऊर्जितावस्थेत आणण्याचे आव्हान नूतन संचालक मंडळासमोर आहे. विजयी उमेदवार असे: सर्वसाधारण मतदारसंघ मनोजकुमार ओमप्रकाश अग्रवाल एक हजार चारशे एकतीस, सुनील नंदकिशोर अग्रवाल एक हजार चारशे बारा, अनिल अवतराम कटारिया एक हजार दोनशे एकोणसत्तर, भरतकुमार अमृतलाल गुजराती एक हजार चारशे बत्तीस, गुणवंत अशोककुमार जैन एक हजार दोनशे एकोणऐंशी, संदीप शालिक देवरे एक हजार तीनशे बेचाळीस, राजेंद्र शिवप्रसाद पंडित एक हजार सहाशे पाच, रामदास दामुपुरी एक हजार बासष्ट, मनोज उत्तमराव महाजन एक हजार एकशे तीस, राहुल गणेश सोनार एक हजार दोनशे एकतीस, इतर मागासवर्गीय मतदारसंघ किरण यशवंत दलाल एक हजार पाचशे एकोणपन्नास, महिला प्रतिनिधी मतदारसंघ बिनविरोध कल्पना उत्तमराव महाजन, सविता रामदासपुरी, भटक्या विमुक्त जाती जमाती बिनविरोध गुलाब बुधाभोई, अनुसूचित जाती जमाती बिनविरोध यशवंत गोपाळ वाघ.